विधानसभा निवडणुकीतल्या पराभवानंतर काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी महाविकास आघाडीला घरचा आहेर दिला. जागा वाटपात घातलेल्या घोळाचा फटका बसल्याचं वडेट्टीवार म्हणाले. जागा वाटपाचा घोळ जर 2 दिवसात संपला असता तर प्रचार आणि प्लॅनिंगसाठी वेळ मिळाला असता, असं वडेट्टीवार म्हणाले. अप्रत्यक्षपणे त्यांनी नाना पटोले आणि संजय राऊतांना यासाठी जबाबदार धरलं. तर राऊतांनी सुद्धा यावर उत्तर देताना काँग्रेसवर खापर फोडलं. यामुळे शिवसेना आणि काँग्रेसमध्ये आरोप प्रत्यारोपांवरून आता महाविकास आघाडीत वादाची ठिणगी पडल्याचं पाहायला मिळतंय.
नाना पटोले आणि संजय राऊत हे दोन प्रमुख नेते त्या ठिकाणी होते, त्यामध्ये आम्ही होतो. परंतु जागा वाटपाचा तिढा जर 2 दिवसात संपला असता तर 18 दिवस आम्हाला प्रचारासाठी आणि प्लॅनिंगसाठी उपयोगी पडले असते. आम्ही कुठलंही प्लॅनिंग करू शकलो नाही, आम्हाला कुठलंही प्लॅनिंग करता आलं नाही. आम्हाला निवडणुकीसाठी तीनही पक्षाला संयुक्त कार्यक्रम आखता आला नाही. हे अनेक कारणं झाली. त्यामुळं मला वाटतं हे एक मुख्य कारण आहे की जागा वाटपांचा घोळ आणि घालवलेला वेळ याचाही फटका नक्की बसलेला आहे.
काँग्रेसला जास्त जागा हव्या होत्या आणि काँग्रेसला सगळ्यात कमी जागा मिळाल्या, म्हणजे जिंकून आल्या. आम्ही 20 जागा जिंकलो, पण आता त्याच्यामध्ये कशा करता वाद करायचा? जागा वाटपाला विलंब झाला हाच मुद्दा आहे. जागा वाटपाला विलंब झाला आणि त्या जागा वाटपामध्ये मिस्टर वडेट्टीवार सुद्धा होतेच की. विदर्भातल्या काही जागा वडेट्टीवारांनी सोडल्या असत्या काँग्रेस, राष्ट्रवादी किंवा शिवसेनेला, तर फार बरं झालं असतं. ज्या जागा त्या हरलेल्या आहेत, प्रत्येकाला आपापल्या जागा हव्या होत्या आणि कोणाला तरी सर्वाधिक जागा लढून राज्याचं मुख्यमंत्रीपद हवं होतं किंवा अजून काय असेल. आणि काँग्रेसच्या केंद्रीय समितीनं म्हणावा तसा हस्तक्षेप केला नाही जो करायला पाहिजे.